सती मूर्ती पाहुनिया पळती सहज स्थिती शोधिती.
प्रभू रामचंद्र पवन सूत मारुतीराया. आता आपल्याला डबल ऐकायला मिळायला लागलं बरं का. जी कथा महाग 8-10 दिवसाखाली झाली तीच आता डबल ऐकायची. जेवल्यावर जेवण आहे का नाही? असंच आहे का नाही? एकदा खाल्लं की पुन्हा म्हणायचं आता एकदा अजून जेवाय बसावं लागतंय. जरा शॉर्टकट चाललंय. पहिल्याच अध्यात हनुमानजी पार अशोकवनात गेले आणि त्यावेळेस 10 आधे लागले होते अशोकवनात जायला. एवढा फरक आहे. बघत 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 इंद्रजिताचा महाल, अजून झोपलेल्या बाबाचा, तिथं लय सुवास येत होता भारी. रिकाम्या बाटल्या ते पडलेल्या होत्या. आणि तिथं आमच्या हनुमानजी गेले. ते म्हणले, हे रामानं सांगितलंय जिथं रामाचं नाव झाड दगड जमीन घेते तिथं माझी सीता आहे. असल्या बाटल्यापाशी नाही म्हणले. तिथून राजा रावणाच्या महालात गेलं, तिथं थोडं फसलं. पतिव्रतेला पतिव्रता सारखी पतिव्रता दिसती ना, सीता ही पतिव्रता आहे. सांगितलं आमच्या आंधळे बाबांना 5 पतिव्रता आहेत. त्याच्यातली मंदोदरी दिसली की ह्यांना वाटलं ही सीता आहे काय की पणगाव झोपलेली. ते म्हणलं बिघडलं काम, चोरून आणली आणि इकडे आली बिघडली. हनुमंताच्या मनात आलं आहे का नाही? आलं का नाही? का बदलच माझ्या आहे आलं. ते बिघडणार नव्हतं. धन सोनं नाण्या बिघडणार नव्हतं गिराईक. आणि हे जाऊन बसायला आणि ती जागी व्हायला नवऱ्याला. आता ती कशी रडत होती, काय करीत होती, शिमगा फुमगा पाटलाने सांगितलंय, सगळ्यांनी सांगितलंय. त्याच्यातलं एक प्रमाण आहे बघा. मंदोदरी बोले रावणा प्रती, स्वप्न देखिले म्या मध्ये राती, नेनो वानर मिळाले किती, शिळा सागर बांधिला, दोघे धनुर्धर वीर वानर, उतरोनी आले पैल सागर, एका परीस एकांग वीर बडिवार बोलती.
हिने सांगितलं, तिचं ऐकलं, यानं निरोप पाठविला, बाबा मंदोदरी इंद्रजिताकडे जाईन, कुंभकर्णाकडे जाईन आणि तिघ जण मिळून कुणीतरी आदेश देते आणि मी एवढा मोठा सायास केलाय, लोकांची बांध चोरून हे करून ते करून एवढा परपंच केलाय, पोरग जर दारू प्यायला लागलं तर काय करावं? लोकांचं वाटोळ केलं पोरग पिणारच की. हे काय मी सांगायची गरज आहे का? कुणाचा तळतळा खाल्ला की कुणीतरी, मी सांगत असतो बघा, देव आपल्या घरात गाढव बांधल्याशिवाय राहत, मग एखाद्या सुनाच्या रूपानं बांधीन, एखाद्याला भांडकुदळ बायकोच्या रूपानं बांधीन, एखाद्या लय माता मावल्या चांगल्या असल्या तर एखादीच्या नशिबानं पेताळाच्या रूपानं गाढव दारात बांधीन. तुम्ही नका दिवस हप्त्याला पटी, पण ते गाढव सगळं नेल्याशिवाय राहणार नाही. तशी अवस्था असते. आणि मग याला वाटलं तिकडून तिकडं सीता पाठवून देते, निरोप पाठविले. याला वाटलं बरं झालं, कुणाला याला हे म्हणलं सीता तर आहे नाही तर अशोकवनात असू नाही तर नंदनवनात असू. मग त्या दासी निघाले ना पुढं सीतेला भेटायला, हे माग उड्या मारित आहे, गाये नाचे पुढे आपुलिया चंदे मनाच्या आनंदे आवडीने. नाही कुणाला काय असू पण ज्याची त्याची आवड मिळाली का ते खुश राहत आहे. आम्ही एकदा देवाला गेलो गुजरातला, आमच्या संग एक होतं, परेशान झालं आणि म्हणलं इतका आंबट का झाला काय, म्हणलं आपली वस्तूच भेटणार. जरा खाली उतरलं, आम्ही इकडून देव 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 करून येतो, ते असं बंबाटी मारून आलं, खुशच झालं. त्याची त्याला भेटलं ना, आपल्याला काय करायचे. मग तसं मारुती रामाने अरे कसल्या बी असू शिव्या का द्यायला रामाला, पण यांच्या मागं जाऊन आपल्याला सीता सापडली. माग माग गेलं, झाडाच्या खोडात बसलं, खोडात बसल्यावर श्रीराम जय राम जय जय राम जप करीत बसलं. खाली सीता श्रीराम जय राम जप करतीये, दगड जप करते श्रीराम जय राम जय जय राम. पान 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 सुद्धा तेथील वन वल्ले वृक्षी, तेथे देव येऊन होती पक्षी, आस्ती नासकी दासती उदकी, ऐसे महिमान या. माझी लाईटच फ्यूजच उडाला माझा. ऐसे महिमान या तीर्थाचे, धन्य धन्य पांडुरंग, सकळ दोषा होय भंग. मग त्याला आनंद वाटला. आता हे खाली बसले होत्या माऊली, अजून ह्यांना तपास लागला नाही, यांना वाटलं काहीतरी आपलाच प्रतिध्वनी असन, डबल आवाज येत असन.
पण कसं आहे, एकदा देवाचं नाव मुखात यायला लागलं का माणसाच्या मनातले संकल्प विकल्प जे काय असतंय, जे जे देवदेव मनातून देवदेव करणाऱ्या माणसाच्या पोटात कधी कपट येत नाही. पण जे मुदाम आलंय का, मुदाम मुदाम बघा ओळखून घ्या शब्द, जे मुदाम ह्याच्यात आलंय का ते त्याचं कपट सोडीत नाही. सगळं जळालं, त्या राखाला सुद्धा त्याच्या वळच असतो. तसा मारुतीराया जन्मताच परमार्थिक होता. आणि सीता इतर आईच्या पोटातून जन्मली नाही ना, कुठं जन्मली आहे? धरणीमध्ये. मागे एकदा सांगितलं होतं रामाच्या लग्नात, आता सांगतो टाइम आहे म्हणून घ्यायला लागलो मी. रामाच्या लग्नामध्ये वराड गेलं, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, राम नवरदेव झालेले. तर त्या करवाले आणि करवाले असते का, ते भांडणं लावे असते. शहाणा माणूस असला तर शहाणा करवाल्या करवाले नेतो. सत्य घटना सांगतो, ramayan सांगतोय. वडवणीत नुसत्या करवाल्यानी करवाल्यानी वराडाला पत्के देऊन माघारी पाठवलं. बिगर नवरीचं पाया पडले शनी माणसावर, नवरी तरी द्या, टोले का द्यायना, ते म्हणले नाही. तसे करवाला करवाले शहाणे असावं लागते. काय जमलं लागलं का? आणि मग काय झालं, सीतेच्या करवाल्या होत्या का सीतेच्या, ते म्हणले माय त्या अयोध्येमध्ये जणू माईच्या पोटातून आणि बापाच्या हे नवरा बायकोचे लेकरं होत नाहीत, त्या यज्ञातूनच लेकरं निघतात जणू. कोण म्हणल्या? सीतेच्या करवाल्या. ही लागली ना गोळी कुणाला? सीताला नाही, लक्ष्मणाला, भरताला, शत्रुघ्नाला. राम बसलं गप. ते म्हणे तिथं काय नाही, यज्ञातूनच पोरं जन्मत येत. हे कुठून जन्मते? यज्ञातून जन्मते ना. आता हे सगळ्यांनी का बसलं, रामानं लक्ष्मणाला खुणविलं, म्हणजे मार मला. लक्ष्मण मला इथं का नाही, ए भरत शत्रुघ्न तू ऐकलंस का, इथं पोरी माईच्या पोटातून जन्मत नाही जणू. कुठं मिथिले पोरी कुठं जन्मत्यात? नागूर धरला की पोरगीच, नागूर धरला की पोरगीच. गेलं तिथं झाले का बरोबर? त्यांच्यात त्यांची म्हणजे असं होतं. त्याच्यामुळे ती यज्ञातून जन्मली होती, हे आयोनी शंभू होतं, हे अंजनीच्या पोटातून जन्मलं होतं, जन्माला सूर्याला धरायला गेलत, त्याच्यामुळे इथं एके पाहिजे दोन्ही जातीचे होते, एक वर भजन करताय, एक बुडाला भजन करताय, आणि दोघांच्या भजनातून असा आनंद निर्माण झाला. कसा झाला?
नवते नयनाश्रू जीवन पूर्ण आनंदे अभिषेचन.
हनुमंतासी रघुनंदन संतोषणा करी तैसे.
पुन्हा ऐकलं वय कथा कुठं आली आता? माझा अंदाज, मी अर्धा इकडं बोललो, अर्धा इकडं ऐकलं. मला वाटतं लक्ष्मणानं वाचता वाचता परमरामचंद्राला आनंद झाला. बरोबर आहे का? बरोबर आहे ना? लक्ष्मण वाचताय, हनुमान सीतेजवळ पोहोचलं, सीतेला ओळख दिली नाही. डायरेक्ट ओळखायला जावा तर ती म्हणीन पहिला आलता एकदा जुळे अडकून, भगवे कपडे घालून, आता आले शिपूट लावून, त्याचं काय खरंय, राजा रावणाचं आसन. मग हनुमान कसं आहे, बुद्धिमत्ता वरिष्ठ, बाबा आपण दोघं जायचं, ओळख नाही पाळख नाही. नाही नाही, मी चारदरीचा बाबा महाराज यार, कुत्र विचारता का तुला? तुझी ओळख नाही बाळक नाही, काय घेणे आम्हाला? काय पुरावा असला तरी ना, ओळख असली उगा तुमच्या रत्नापूरला आलो. नाही नाही, मी लय मोठा महात्मा आहे, माझ्या पायाला स्पर्श दर्शन घेतलं की सगळ्या इच्छा पूर्ण होत्यात. तू हे पाय घाल ना मोरीत तिकडं नेऊन. नाही पुरावा पाहिजे ना काहीतरी. मारुती म्हणले असं बळच होऊन आपली ओळख सांगण्यात काय अर्थ नाही. त्याच्यासाठी झाडावर बसले. आणि ही कथा हनुमानजीची कथा रामानं ऐकली. लक्ष्मण वाचतंय. राम म्हणले हनुमिया, राम काय म्हणणार, हनुमिया हे ज्ञान तुला कोठोनी प्राप्त झाले? आमचे मारुतराय म्हणले हे ज्ञान मला ज्ञानदेव म्हणे निवृत्ती प्रसादे कळू आले, हे ज्ञान तुम्हीच आम्हाला दिले म्हणले, आणि त्याच्यामुळे आम्ही हे करायला लागलो, हे आमचं काय नाही. मारुतरायाला जे रामानं मिठी मारली आनंदाच्या भरात मिठी मारली आणि काय म्हणले,
धन्य सीतेचे मनुगत नित्य श्री तसे नित्य श्रीरामी अनुरक्त. धन्य हनुमंताचे जीवन सेवनी रक्त श्रीरामी.
लक्ष्मण महाराज सांगळे, चिखलबीड.
याकडे त्याकडलं वाचलं
नाही.
अर्ध्यातून इकडे वाचलं असेल, अर्ध्यातून इकडे, अर्ध्यातून इकडे. पवन.